गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही रात्री साडेचार वाजता झोपलो होतो. डेकोरेशन करायचं होतं आम्हाला आमच्या घरी लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी. तर मी सकाळी उठली आणि उठल्या उठल्या एक व्हिडिओ काढला आणि सकाळी लवकर उठली. तयारी करायची होती म्हणून आम्ही लवकर उठलो. रात्री उशिरा झोपलो. आंघोळ करून आली. रेडी होय व्हायचं होतं मला, कारण मला जायचं होतं माझ्या मिस्टरांसोबत लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी. बाप्पांचं आगमन होतं आज आमच्या घरी. डेकोरेशन आमचं पूर्ण रात्री झालेलं आणि घरातली कामं झाली होती, आवरली पटापट आणि मी वर माझ्या रूममध्ये आली तयार होण्यासाठी. तयार होऊन मला जायचं होतं, पटकन तयार होऊन जायचं होतं, कारण वेळ निघून जात होती आणि मिस्टरांना पण ऑफिसला जायचं होतं. ते घरी येऊन गणपती बाप्पांना घरी ठेवून आरती करून ते त्यांच्या ऑफिसला निघणार होते, म्हणून आम्हाला सगळं पटापट आवरायचं होतं. तर मी रेडी होत होती. बघा मी साडी नेसली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता माझ्या चॅनलवर असेच नवीन नवीन गणपती बाप्पांचे ब्लॉग येणार आहेत. आमच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे, तर ती तर मी रोजचा एक व्हिडिओ टाकेन. तुम्ही असंच बघत राहा आणि माझ्या चॅनलला तुमचं प्रेम द्या, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरी माझ्या कोणता म्हणजे कसा किती छान मूर्ती आली आहे, कशी मूर्ती आम्ही चूज केली आहे, मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. माझं इथे तयार होणंच संपत नव्हतं. बायकांना कितीही पटापट पटापट करायचं बोललं तरी त्यांचं काही आवरत नाही. त्यांना त्यांचं मेकअप खूप काय बोलतात त्याला आवडीचा विषय आहे. तर माझंही इथे असंच काहीतरी आहे. मी सगळं लावून मी काय एवढा मेकअप करत नाही, मी फक्त लिपस्टिक लावत होती आणि ते करून मी चालली आहे आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करायला. तर मी इकडे केसांना सिरम लावून घेते आणि तुम्हालाही माझे केस कसे मोठे आहेत किंवा कसे चमकदार शायनी आहेत, मी केसांना काय लावते याच याची जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुम्हाला त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकेल. तर तुम्हालाही सांगा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात. तर बघा आम्ही गणपती बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी आलेलो. इथे लोकांची एवढी गर्दी होती. तुमच्याही घरी गणपती बाप्पांचे आगमन होते का, तर नक्की मला सांगा. आणि गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांनाच आवडणारं असं दैवत आहे. तर बघा इथे बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे. कोणाची तरी होती ती दुसऱ्यांची, ते घेऊन जायला आलेले. माझे मिस्टर आत गेलेले, ते मूर्ती घेऊन येत होते ते दादा. बघा.
ही आहे आमच्या घरच्या गणपती, आमचे बाप्पा, सगळ्यांचे लाडके बाप्पा. आता आम्ही ही ह्या वर्षी अशी मूर्ती चूज केली आहे विष्णू अवताराची. तर बघा इकडे त्या फॅक्टरी म्हणा किंवा ते काही दुकान आहे, शॉप आहे, तिथले ऑलमोस्ट सगळे गणपती लोकांनी त्यांच्या घरी घेऊन गेलेले. तर हा बघा पेशवा, पेशवा नाही छावा, छावा मूर्ती अशी होती ती गणपतीची. तीच ऍक्च्युली आम्हाला आवडलेली, पण ती बुक झाली होती. इकडे माझा मुलगा बसला होता. तर बघा बाप्पाचं किती सुंदर रूप आहे आणि ते आम्ही घरी घेऊन आलोय. इथे माझे मिस्टर गणपती बाप्पाला नेण्यापूर्वी त्याची पूजा वगैरे करतायत. मी इथे नव्हती, कारण छोटा गणपती एक असतो माझ्या घरी, तर तो मला दुसरीकडून घ्यायला जायचं होतं. त्याचा मला व्हिडिओ काढता आला नाही, पण तो छोट्या गणपतीच्या मूर्तीचा फोटो किंवा व्हिडिओ मी नक्की चॅनलवर टाकेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पण प्लीज कंटिन्यू बघत राहा. मी नवनवीन ब्लॉग गणपतीचे आता माझ्या चॅनलवर टाकत राहीन. तुम्हालाही माझा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणली आणि गणपती बाप्पांचं आमच्या घरी आगमन झालं. गणपती बाप्पा सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवेन, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतील अशीच मी त्यांच्याकडे प्रार्थना करते. कोणालाही कसलंही दुःख भेटणार नाही, सगळ्यांना सुख लाभेल. तर हीच माझ्या गणपती बाप्पा जे घरी आले त्यांच्यासाठी, त्यांना मी तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करेन. तर thank you.